नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
बोरामणीतील अपघातांना आळा घालण्यासाठी शिवसेनेची ठाम भूमिका. गतिरोधक व दिशादर्शक फलक तातडीने बसवा, अन्यथा आंदोलन. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 NH 65 वरील बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर येथे गतिरोधक व दिशादर्शक फलक नसल्यामुळे सातत्याने अपघात होत असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर बोरामणी येथे तात्काळ गतिरोधक व दिशादर्शक फलक बसवावेत, अशी मागणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश सुभाष आचलारे यांनी केली आहे. याबाबत त्यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपमहाप्रबंधक तांत्रिक व प्रकल्प संचालक स्वप्नील कासार यांना लेखी निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की बोरामणी गावाची लोकसंख्या मोठी असून राष्ट्रीय महामार्गामुळे गावाचे दोन भाग झाले आहेत. नागरिकांना दररोज जीव धोक्यात घालून महामार्ग ओलांडावा लागत आहे. महामार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. आजूबाजूच्या अनेक गावामध्ये राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक व दिशादर्शक फलक बसवण्यात आले आहेत. मात्र बोरामणी येथे अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. ही बाब गंभीर असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तरी संबंधित विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात, अन्यथा राष्ट्रीय महामार्गावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन व रस्ता बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही धनेश आचलारे यांनी दिला आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
Swift please देखो सर, मैं तुमको भी समझ आएगा. और गतिरोधक विशेष धनगरवाड़ी को गतिरोधक है और आगे अंदूर को गतिरोधक है, हमारे गाँव को कहीं नहीं. और एक्सीडेंट तो बहुत बड़ा है. और वो जो सुन तुम्हारा हेडलाइट नहीं, वो हेडलाइट नहीं, वो हेडलाइट होना चाहिए वो.
आप लाइट लाइट बोलो ना.
लाइट का और हमको क्या है, को गतिरोध को जो एक गांव से तरफ से मैं विनती करता.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.